नमस्कार मंडळी, सर्वांना आपल्या sonali kitchenतर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण बोला. तर चला, तुम्ही फराळाचं केलं का हो? आपण आज तयार करणार आहोत अगदी झटपट होणारं असं मस्त असे उपासाचे रसगुल्ले. बनवायला जितके सोपे आहेत ना, लागतातसुद्धा तेवढे बेस्ट. हो, उपासाचे रसगुल्ले. आणि जो गोळा बघतोय ना तो आहे आपला शाबूपासून तयार झालाय, अगदी परफेक्टच होणार. ज्यांना आपले दुधाचे सुद्धा रसगुल्ले जमत नाहीत ना, हे रसगुल्ले शंभर टक्के जमणार ह्याची खात्री मी तुम्हाला देणार बरं का. तर चला, हे रसगुल्ले बनवले होते कसं, तर हे घातले शाबू भिजत. तर हे शाबू आहेत आपले उपासाला ज्या पद्धतीने शाबू घालतो ना भिजत, त्याच पद्धतीने हा शाबू भिजत घालायचा. एकदम असा चांगला शे भिजला पाहिजे. आणि हा भिजलेला शाबू आहे तो आपण आता मिक्सरच्या जारमध्ये घालणार आहोत. त्यामध्ये तीन साहित्य मिक्स करणार आहोत, म्हणजे हा गोळा आहेत ना परफेक्ट असा होता आणि चवीलासुद्धा छान लागतो, म्हणजे रसगुल्लेचा जो गोळा असतो तो तो. तर आता हे शाबू आहे घातला आहे, तर हे इतकंच घातलं होतं, त्यापासून गोळे भरपूर झाले आहेत. ते तुमच्या अंदाजानुसार इथं शाबू घ्या. तर हे म्हटलं तर पावशेर शाबू, ह्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर घालायची. ही आहे दोन चमचे मिल्क पावडर. बस एवढं तीन साहित्यामध्ये हा गोळा तयार होतो. आता मिक्सरमध्ये हे आता बारीक करून घेणार आहोत. जास्त फिरवायचं म्हणजे चांगला असा गोळा तयार होतो, जास्त आपल्याला ताप होत नाही हे करण्यासाठी. तर बघा असं झालं आहे बारीक, साखरसुद्धा बारीक झाली आहे. तुम्ही पिट्टी साखर घातली तरीसुद्धा चालतं. इथं मिल्क पावडर, शाबू आहे तो भिजवलेला आणि साखर आपल्या आवडीनुसार घ्यायचं. आता हे सर्व मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हाताला थोडंसं तूप लावायचं किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालतं. हे पीठ आहे ते गोळा करताना चिटकत नाही. तर बघा अशा पद्धतीने रसगुल्ले आपण करतो ना दुधाचे, त्याच पद्धतीने इथं गोळे करून घ्यायचे. एकान टाईम तुमचे रसगुल्ले दुधाचे बिघडतील, पण हे रसगुल्ले अजिबात बिघडणार नाही, परफेक्टच होणार. शाबूचा पदार्थ आहे, फुटत नाही दुधामध्ये. आणि दुधामध्ये आपण हे शिजवणार आहोत, त्यामुळे ह्यामध्ये ऑलरेडी साखर आहे, आपण घातले घातली आहे साखर बारीक करताना, आणि दुधामध्ये पण थोडी साखर घालणार आहोत. अशा पद्धतीने हे रसगुल्ला आहे ना एकदम असा भारी, एकदम तुम्हाला ना जे आपलं ओरिजिनल रसगुल्ले असतात दुधाचे त्याच्यापेक्षा हा तुम्हाला पर्याय खूप आवडेल. तर इथं घातलं आहे दूध अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त, घरामध्ये जेवढं होतं मी तिथं हे वापरलं आहे. आणि आता ह्यामध्ये घालायचं आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून, म्हणजे घट्ट येण्यासाठी आणि छानसुद्धा टेस्ट लागते ड्रायफ्रूट घातल्यानंतर. त्यामध्ये काजू घातला आहे, बदाम घातले आहे आणि विलायची, काजू आणि कुठले तुमच्याकडं ड्रायफ्रूट असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. थोडे ड्रायफ्रूट्स आहेत ते बाजूला ठेवले आहेत कारण की वर थोडंसं गार्निश करण्यासाठी. आता हे हे जी पावडर आहे ते घातले आहे यामध्ये विलायची, काजू, बदाम चांगलं साखर घालून मिक्स करून घेतले आहे आणि एक पाच ते दहा मिनटं बारीक फ्लेमवर हे उकळी मारून घ्यायचं दूध. हे तर आकरी दूध होतं त्यामुळे उकळी मारून घेतले हे छान असं जास्त उशीर शिजवायचं हे दहा ते पंधरा मिनटं. आणि नंतर आता ह्यामध्ये घालायचं. आता हे आपण जे शाबूचे गोळे केले आहेत ना ते, तर गोळ्याचा आकार तुम्ही बघू शकताय, तुम्हाला छोटे मोठे कसं आवडेल त्या पद्धतीने करू शकता. छोटे ह्याच्यापेक्षा केले तरीसुद्धा चालतात बरं का. आणि हे मोठे मीडियम साईजचे केले आहेत. आणि आता हे गोळे आहेत ते ते दहा मिनटं ह्या दुधामध्ये छान असे शिजून घ्यायचे. जसं ह्या दुधामध्ये उकळे ह्या गोळे तसे गोळ्याचा आकार आहे ना मोठा होतो आणि ह्यामध्ये रसरशीतपणा येतो. तर हे तुम्हाला पटणारसुद्धा नाही, कुणालासुद्धा खायला द्या वाटणार नाही, उपासाचा रसगुल्ला आहे ते. तर मस्त असं हे शाबूचे रसगुल्ला तयार झाला आहे. नक्कीच तुमच्या घरामध्ये शाबूच्या खिचडीबरोबर शाबूची खीर तयार करतोच, पण हा हा मेनू आहे ना तुमचा फेवरेट होणार, आवडणारच. त्यामध्ये सगळं आता उकळल्यानंतर दहा मिनटं तर साखर घातली आहे. आप साखरा साखर आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि साखर घातल्यानंतर पाच ते दहा मिनटं असं छान उकळून मारायचं. अर्धा तासामध्ये हा पदार्थ तयार झाला आहे बघा. आणि हा आपला रसगुल्लासुद्धा चांगला टुमटुमीत फुगला आहे आणि छान शिजलासुद्धा आहे बघा. गॅसची फ्लेम लो करायची आणि हा सर्व प्रोग्राम करून घ्यायचा. नक्कीच तुम्हाला हे आषाढी निमित्त पदार्थ करावंच लागणार आहे घरामध्ये बघितल्यानंतर. आणि तुम्हाला परत एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.